नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही टोमॅटोचे रेट बघतायच, अगदी गगनाला भिडले आहेत आणि त्याचा फायदा सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी बजबळकर टेक्नॉलॉजीचा वापर केला त्यांचं तुम्ही बघितलंच, अगदी कोटीतून पैसे झालेले आहेत आणि लाखो रुपये कमावलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, बजबळकर टेक्नॉलॉजीच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही बघताय अगदी कृषी प्रदर्शनमध्ये कसे प्लॉट आहेत तसाच हा प्लॉट पण आहे आणि त्या पद्धतीचे तुम्ही बघितलेच प्लॉट 10 किलोपासून 20 किलोपर्यंत झाडाला आपण उत्पन्न काढलेलं आहे आणि त्याच्याच धर्तीवरती हा प्लॉट उभारला गेलेला आहे. अगदी नर्सरीपासून म्हणजे घरापासून अगदी 3 किलोमीटरच्या अंतरावरती हा प्लॉट आहे. लागवड केल्यापासून मी एकदा सुद्धा आलेलो नाही आणि ऑनलाईन ट्रीटमेंटचा हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकताय सेटिंग आता चालूला झाडाला एवढी भयान सेटिंग आहे. म्हणजे थोडीशी आम्ही पाणी काढून दाखवलेलं आहे सेटिंग किती आहे. तर असं पूर्ण या प्लॉटला सेटिंग आहे. 10 किलोपासून 20 किलोपर्यंतचं उत्पन्न एका झाडाचं आपण टार्गेट कंप्लीट केलेलं आहे. आणि मे महिन्यातले जे प्लॉट होते, एप्रिल महिन्यातले, ते अजून प्लॉट चालू आहेत. तर त्या प्लॉटनी ते टार्गेट 10 किलोच्या वरती कंप्लीट केले आहे आणि त्याचाच भाग हा म्हणून तुम्ही बघू शकताय. मला प्लॉटवरती जाऊन व्हिडिओ बनवणं शक्य नाही, पण जवळ असल्यामुळे हा मला शक्य झाला. तर तुम्ही महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी ज्या ज्याने बजबळकर टेक्नॉलॉजी मार्गदर्शन घेतलेलं आहे जवळील त्या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट द्या आणि टोमॅटोचं असं भरगच्च उत्पन्न तुम्ही बघू शकताय. प्लॉट लावल्यापासून अगदी 6 जून है ना, 8 जूनपासून अगदी पाऊस आहे आणि भर पावसातला आहे.
8 जून.
अगदी करप्याचा म्हणजे कमी अटॅक आहे, म्हणजे नाहीच्या बरोबर आहे. तुटाचा प्रादुर्भाव नाही, आळीचा प्रॉब्लेम नाही, थ्रिप्सचा नाही किंवा तिरंगा किंवा त्याला आपण प्लास्टिक व्हायरस म्हणतो असा कोणत्याही प्रकारचा नाही. अगदी तुम्ही बघू शकताय गचच्या गच लागलीत असं म्हणजे कवळ्यात धरून किंवा बचकणी धरून तोडायचा माल असा एवढं प्रचंड असं सेटिंग आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचा फायदा घ्यायचा असेल तर नक्की आमच्याशी एकदा संपर्क साधा. वेळेअभावी थोडासा रिप्लाय देणं शक्य होत नाही, पण एकदा ऑफिसला येऊन व्हिजिट द्या. धन्यवाद.